दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल तालुक्यातील ओवळे गावात नुकतीच चोरट्यांनी टोळधाड टाकत 4 बंद घरांना लक्ष्य केले होते. या घरातील लाखोंचा ऐवज चोरून चोर पसार झाले होते. हे चोरटे अद्याप पोलिसांच्या हाती लागल्याचे वृत्त नाही. अशातच आता दिनांक 27 जुलैच्या पहाटे पनवेलमधील तक्का परिसरात घरफोडीची घटना घडली आहे. पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी 4 मेडिकल दुकाने, एक डेअरी आणि एक गादी विक्रेता अशी तब्बल 6 दुकाने फोडली. या दुकानांचे शटर उचकटून चोरट्यांनी आत प्रवेश केला आणि रोकड चोरी केली. ही घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली असून यात 3 चोरटे दिसत आहेत. यामध्ये 2 जण आजूबाजूचा कानोसा घेत आहेत, तर अन्य एक जण शटर उचकटून मेडिकल स्टोअरमध्ये जबरदस्ती प्रवेश करत असल्याचे दिसत आहे. या सीसीटीव्हीची पोलिसांना मदत होणार आहे. मात्र घरफोडीच्या सतत घडणाऱ्या घटनांमुळे पनवेल शहरात चोरांची दहशत पसरली आहे. या चोरट्यांना लवकरात लवकर शोधून जेरबंद करावे अशी आग्रही मागणी शहरवासियांमार्फत करण्यात येत आहे. या घटनेचा अधिक तपास पनवेल शहर पोलिसांमार्फत सुरू आहे. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.